नमस्कार मित्रांनो, मी कपिल सुरवसे तुमचं यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. ह्यांचा टाइमपास बघा. उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि उन्हाळ्याची सुट्टी आहे आणि यांचा टाइमपास बघा. ऐकत पण नाही ती. काय लावलंय तुम्ही? ए
आम्ही टीव्ही वाढतोय.
टीव्ही वाढताय का?
भंगारवाला देतोय.
भंगारवाला घेतोय का? किती रुपयाला घेईल भंगारवाला?
सात रुपयाला.
हा, चार रुपयाला.
आम्ही देतोय टीव्ही त्यांना.
का दम लावू काय?
नाही. बाहुबली बाबा माऊली नाही ऐकलं. नाही. बाहुबली आम्ही भंगारवाला
वडत नसतंय तुम्हाला, जड आहे टीव्ही ती.
पण आम्ही भंगारवाला भंगारवाला देतोय.
ए जावा जावा घरी जावा, आंघोळ करा, पळा. हल्ला हल्ला हल्ला. काय करतोय? काय हम्म टीव्ही? इकडे बघ, टीव्ही आहे का? लोका ताक ताकद आहे का? जेवली का? एकटी वडतीये. हम्म हम्म हे ए अवधूतला कशाला, अवधूतला कशाला, अवधूतला कशाला? तुमची तुम्ही जावा, पळा. लहान आहे तो.
आज मला छोट्या आंघोळ घातले आणि आता ताजी होते. आणि इथे पिन लावलेली आहे, पिन लावलेले आहे आणि तिथे आवडून खेळतोय, तारीतोय ताजे बरोबर.
कुणी लावली तिथे पिन?
मी नाही रत्नातलं नाही.
रत्ना त्यांनी लावली.
मी किंवा ते मी लावले.
<laughs> बरं ऐक की, स- ही असा आता उन्हाळा दिवस आहे, हे काढून ठेवावं सगळं. हा का ग?
महत्वाचं तारीख नेतात आपल्या दोन.
हा
महत्वाचं तारीख नेतात आपल्या दोन.
अगं उन्हाळा दिवस आहे, काढून ठेव आणि काय कर, घरी जाऊन आपलं अं, निवांत रेस्ट कर जा.
नको काढायला नको.
नको का? बर चालते, जा. जाते का तू पण?
नको.
तर मित्रांनो, आरोहीचा आता अभ्यास चालू आहे बघा. आरोही दुकानात आली, तिची रायटिंग सुधारावी म्हणून ते जरा ते रायटिंग वगैरे सुधारावी म्हणून गिरवण्याचा प्रयत्न करते. तुला आवडतं का अभ्यास करायला?
आवडतं.
कुठे ऍडमिशन घ्यायचंय?
विज्ञान
हा
ऋतून विज्ञान आहेत.
बर बर.
F for fish, J for girl, H J for girl, H for hand. भरत तर पाच फोटो काढा.
फोटो काढू का?
हा भरत तर पाच.
पाठी बरोबर.
हा
बर बर, ठीक आहे ठीक आहे. फॅन लावू का?
लावा तो.
हम्म, ठीक आहे, लावला. ते का आहे, ओ आहे का?
ठीक आहे.
हा
यो नाही ही ना. P for parrot,
हम्म,
P for pig,
T R I R.
R for rabbit.